नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज करणार आहे मुगाची उसळ. झटपट होते आणि टिफिनलाही तुम्ही घेऊन जाऊ शकता. भाकरी चपातीसोबत खायला खूप छान लागते. तर चला पाहूयात याची रेसिपी. त्यासाठी इथे मी मूग रात्रभर भिजत ठेवले होते, छान फुगलेले आहेत. आता याला कुकरमध्ये 2 चिट्टा करून घ्यायच्या आहेत. जास्त शिजवायचं नाही आहे, नाहीतर जास्त गरगरीत शिजलं की एकदम पिठलं टाईप होतं, त्यामुळे जास्त शिजवायचं नाही. आता इथे फोडणी देणार आहोत. त्यासाठी 1.5 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी, जिरे चांगलं तडतडलं की कांदा टाकून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. तो तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. थोडासा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा. गॅस मिडियम करायचा आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. हे घरगुती लाल मसाला आहे, घाटी मसाला, तो वापरलेला आहे. चांगलं तेलामध्ये परतवलं की आपण त्याच्यामध्ये उकडून घेतलेले मूग टाकणार आहोत. जास्त शिजलेले नाही आहेत, इथे बघू शकता थोडे कच्चे असे आहेत. जर जास्त शिजले तर भाजी एकदम पिठल्यासारखी होते, त्यामुळं जास्त शिजवायची नाही आहे. सर्व मूग याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. कारळाचं कूट टाकायचं आहे. कारळाच्या कुटानं खूप छान भाजी लागते ही. कारळाचं कूट आपण आमटी, वडीमध्ये, अशा सुक्या भाज्यांमध्ये टाकलं की भाज्या अजूनच चांगल्या लागतात. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली झटपट अशी मुगाची उसळ तयार झालेली आहे. भाजी भाकरीसोबत खाऊ शकता. आपण ही भाजी धपाटीसोबत उसळ म्हणून खात असतो. तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. एकदम मस्त आणि झटपट अशी मुगाची उसळ तयार झालेली आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.